नमस्कार, Uma's kitchen मध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आज आपण नाश्ता रेसिपी बनवत आहोत. जर लहान मुले नाश्ता करत नसतील, चपाती भाकरी खात नसतील तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून त्यांना द्या, ते आवडीने खातील. तर तीन बटाटे वरचे साल मी येथे काढत आहे. आपण कच्चा बटाटा आणि गव्हाच्या पिठापासून नाश्ता बनवणार आहोत. अशा प्रकारे तिन्ही बटाटेवरचे मी साल हे काढून घेते. तिन्ही बटाटेवरचे साल मी येथे काढून घेतले. बटाटे स्वच्छ धुवून घेतले. आता हे बटाटे आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचं आहे. खिसणी लहान मोठी कोणतीही चालू शकते. खिसणीने हे तिन्ही बटाटे मी येथे या प्रकारे खिसून घेते. तिन्ही बटाटे मी येथे खिसून घेतलेले आहे. आता एक मोठा कांदा त्याच्यावरची साल काढून दोन असे भाग करून तेही मी खिसणीने खिसून घेते. कांद्याच्या दोन फोडीही आपल्याला बटाटेबरोबर खिसून घ्यायचा आहे. एक संपूर्ण कांदा मी येथे खिसून घेतलेला आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, तेही आपल्याला संपूर्ण यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ हे टाकायचं आहे. गव्हाचं पीठ टाकण्या अगोदर गव्हाचे पीठ चाळून घ्यायचं, नंतरच यामध्ये टाकायचं. नंतर यामध्ये तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून येथे टाकून घ्यायचं. एक चम्मच जिरे येथे टाकायचे. चवीनुसार मीठ आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी एक चम्मच मीठ येथे टाकून घेतले. अर्धा चमचा हळद, एक चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही हिरव्या मिरच्यांचे प्रमाण हे वाढवू शकता. रेसिपी ही जरा कुरकुरीत होण्यासाठी एक चम्मच मी येथे बारीक रवा हे टाकून घेतले. रवा ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील येथे घालू शकता. आता हे सगळं आपण हाताने चांगलं असं मिक्स करून घेऊया. पाणी न टाकता अगोदर हे आपल्याला चांगलं असं हाताने मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं. हा नाश्ता झटपट तयार होतो आणि खायला तेवढाच मस्त लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर कट करून येथे टाकून घ्यायचं. आता हे सर्व आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व मी येथे मिक्स करून घेतले. तवा पण गरम झालाय. आता त्यावर थोडंसं तेल घालून पसरून घ्यायचंय आणि चमच्याने यावर हे बॅटर घालायचंय. तर मी येथे चम्मचने येथे थोडंसं असं टाकून घेतलं. नंतर मोठ्या उलथन्याने मी चांगलं असं ते पसरून घेते. आपल्याला जेवढं पातळ हवे तेवढं आपण हे पसरून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं पसरवता येतं. हे बॅटर जास्त जरी पातळ झालं तर पॅनकेक हे नरम होतात आणि बॅटर हे घट्ट झालं तर ते कच्चं राहतात. हे अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आणि मीडियम हीटवर चांगलं असं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. वरची साईड सुकली तर वरून थोडंसं चिली फ्लेक्स हे टाकून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून तेही टाकून घ्यायचं. उलट सुलट करून दोन्ही बाजूने हे चांगलं असं भाजून घ्यायचं. या प्रकारे मी हे भाजून घेतलेलं आहे, ते प्लेटमध्ये मी काढून घेते. तर अशा प्रकारे सर्व पॅनकेक मी येथे बनवून घेतलेले आहे. गरमागरम पॅनकेक हे खूप मस्त लागतात. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर आणि सॉसबरोबर किंवा दहीबरोबर किंवा तसेच खाल्ले तरीही खूप मस्त लागतात. मी येथे खोबऱ्याच्या चटणीबरोबर आणि दहीबरोबर हे सर्व केलेले आहे. तर अशी ही झटपट होणारी रेसिपी मुलांना बनवून दिलात तर मुलेही खूप आवडीने खातील. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि कशी झाली हे कमेंटद्वारे कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.